सन्मानाचा वेळ न घेता आपण डायरेक्ट beed जिल्ह्यामध्ये ज्यांनी उल्लेखनीय प्रशासकीय काम केलेलं आहे अशा मान्यवरांचा स्वागत आपण सुरू करतो आहोत. प्रथमतः beed_police विभाग. एक पिंपळनेर हद्दीतील घटना आहे. जो अल्पवयीन मुलगा शिकण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी ठेवला होता, नातेवाईकांकडे ठेवला होता आणि तो रागाच्या भरात घर सोडून निघून गेला. त्याची एक मिसिंग दाखल होती आणि अपहरणाचा त्याचा गुन्हा दाखल होता. अल्पवयीन असल्यामुळे आईवडिलांना राग येईल म्हणून तो आईवडिलांच्या संपर्कात येत नव्हता आणि आईवडिलांना वाटायचं की तो हयात आहे का नाही, ही एक भावनिक गोष्ट होती आणि सहा सात वर्षापासून तो मुलगा आईवडिलांकडे येत नव्हता. परंतु ते एक भावनिक उकल करण्यासाठी beed_police यशस्वी झाले आणि त्याबद्दल श्रीमती पल्लवी जाधव मॅडम, श्री श्रीराम रामदास खटावकर, श्री अशोक बापूराव शिंदे, श्री प्रदीप निवृत्ती येवले, पोलीस हवालदार आसेफ शेख, पोलीस शिपाई अश्विन कुमार सुरवसे आपल्या सर्वांचा सन्मान संपन्न होतो आहे. अनैतिक मानवी वाहतूक विभाग बीडची ही टीम आणि त्याच्या प्रभारी श्रीमती पल्लवी जाधव मॅडम, ज्यांनी एक महिन्यामध्ये या गोष्टीचा छडा लावला. त्यासोबतच स्थानिक गुन्हे शाखेचे श्रीरामजी खटावकर पोलीस उपनिरीक्षक, ए एस टी यूचे अशोक शिंदे पोलीस हवालदार अशोक शिंदे, पोलीस हवालदार अशोक शिंदे, पोलीस हवालदार प्रदीप येवले. फक्त गुन्हेगारांनाच न पकडता एक सामाजिक बांधिलकी हा भावनिक क्षण beed पोलिसांच्या वतीने संपन्न झाला. प्रदीप येवले पोलीस हवालदार. हे सर्व करत असताना आम्हाला टेक्निकल गोष्टीची सुद्धा मदत लागते आणि ती टेक्निकल अनालिसिस करण्याचे काम पोलीस हवालदार आसेफ शेख आणि अश्विन सुरवसे हे सुद्धा करत असतात, ज्यांच्यामुळे आम्हाला लोकेशन हे सापडत असतं. अश्विन कुमार सुरवसे. यासोबतच महसूल प्रशासनामध्ये मागील दोन वर्षापासून निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून काम करत असलेले, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उत्कृष्ट कार्य करणारे आणि मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्ह्यात एकोणतीस लक्ष पुरावे तपासले आणि त्या आधारे एक लाख साठ हजार सातशे एकावन्न कुणबी प्रमाणपत्र देणारे शिवकुमारजी स्वामी निवासी उपजिल्हाधिकारी beed यांचा सुद्धा सन्मान संपन्न होतो आहे. त्यांच्या समवेत श्री सचिनजी देशपांडे नायब तहसीलदार तहसील कार्यालय अंबाजोगाई, महसूल वर्षामध्ये उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा गौरव या ठिकाणी संपन्न होतो आहे. सचिन देशपांडे नायब तहसीलदार तहसील कार्यालय अंबाजोगाई. श्री सलीम शेख ग्राम महसूल अधिकारी सायगाव तालुका अंबाजोगाई यांचा सुद्धा सन्मान संपन्न होतो आहे. महसूल विभागामध्ये उल्लेखनीय कार्याबद्दल श्री सलीम शेख यांचा सन्मान संपन्न होतो आहे. श्री संघर्ष कुमार ओवे, ग्राम महसूल अधिकारी किट्टी आडगाव यांचा सुद्धा उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मान संपन्न होतो आहे. चला पटपट. श्री जितेंद्र साहेबराव जाधव, सहाय्यक महसूल अधिकारी उपविभाग कार्यालय पाटोदा यांचाही महसूल विभागातील उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मान संपन्न होतो आहे. श्री राहुल रामनाथ बलाढे, सहाय्यक महसूल अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय बीड यांचा सुद्धा उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मान संपन्न होतो आहे. श्रीमती शीतल लक्ष्मणराव चाटे, मंडळ अधिकारी पाली, उपविभागीय अधिकारी कार्यालय बीड यांचं सुद्धा एक ॲक्टिव्ह काम या महसूल विभागामध्ये असतं, त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. श्री परमेश्वर त्र्यंबकराव काळे, मंडळ अधिकारी चकलांबा तालुका गेवराई यांचा सुद्धा सन्मान संपन्न होतो आहे. यासोबतच ज्यांनी जलजीवन मिशन अंतर्गत नांदूर हवेली ग्रामपंचायतीत एकूण दोनशे सदुसष्ट कुटुंबांना नळ जोडणी करून दिली, त्याद्वारे नागरिकांना नियमित पाणी आणि स्वच्छ पाणी पुरवठा केला जातो. प्रत्येक घराला पाण्याचे प्रमाण आणि गुणवत्तेचे निरीक्षण हे ए टी एफ किटच्याद्वारे वापर करून सरपंचाच्या माध्यमातून करण्यात येते. नांदूर हवेली हे महाराष्ट्रातील अशी एकमेव ग्रामपंचायत आहे ज्यांचा माननीय राष्ट्रपती यांच्या हस्ते केंद्रीय जलशक्ती मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये स्वच्छ सुजल शक्ती या पुरस्काराने दिल्ली येथे सन्मानित केले गेलं. त्या श्रीमती शेख मन्नाबी मुजफ्फर पटेल, सरपंच ग्रामपंचायत कार्यालय नांदूर हवेली यांचा सन्मान संपन्न होतो आहे. एक नावलौकिक, एक बीड जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचं नावलौकिक ज्यांनी मिळवलेलं आहे, केंद्राचा पुरस्कार ज्यांनी प्राप्त केलेला आहे, आपल्या बीडच्या बीड जिल्ह्यातीलच नांदूर हवेलीच्या सरपंच आहेत. यासोबतच क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा उल्लेखनीय कामगिरी आपल्या बीड जिल्ह्यातील खेळाडूंनी केलेली आहे. त्यामध्ये नयन अविनाश बारगजे, बीडची आंतरराष्ट्रीय तायकोंदो खेळाडू, जिने नऊ वेळा राज्यस्तरीय तायकोंदो स्पर्धेत सुवर्णपदक, पाच वेळा राष्ट्रीय पातळीवरती सुवर्णपदक आणि दोन वेळा आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेतृत्व केलं, अशी नयन अविनाश बारगजे हिचा सन्मान संपन्न होतो आहे. अफ्ताब कुरेशी नौशाद, व्हॉलीबॉलचा हा राष्ट्रीय खेळाडू आहे. अडुसष्टवी शालेय राष्ट्रीय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस कोसगी नारायणपेठ तेलंगणा येथे बीडच्या संघाचा तो महाराष्ट्र संघातून सहभागी झाला होता आणि त्याची उंची पाहून साहेबांनी सुद्धा त्याचं कौतुक केलेलं आहे.
हा व्हॉलीबॉलचा खेळाडू आहे, सात फूट उंची. महारुद्र मधुकर गर्जे कबड्डीचा राष्ट्रीय खेळाडू आहे. सदुसष्टावी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा जयपूर राजस्थान या ठिकाणी महाराष्ट्र संघातील सहभागी. राज्यस्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा दोन हजार सतरा अठराचा हा द्वितीय पारितोषिकाचा मानकरी आणि सध्या बंगाल वॉरियर्स संघाकडून प्रो कबड्डी खेळत असलेला हा खेळाडू महारुद्र मधुकर गर्जे. प्रताप शहादेव तुपे खो खोचा राष्ट्रीय खेळाडू आहे. सदुसष्टावी राष्ट्रीय शालेय खो खो स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस नाशिक महाराष्ट्रामध्ये संपन्न झालेल्या या राष्ट्रीय प स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक पटकावलेल्या संघामध्ये याचा सहभाग होता, तो प्रताप शहादेव तुपे. कुमारी श्रावणी अजिनाथ दळवी खो खोचे राज्याचे अध्यक्ष असल्यामुळे अजितदादा खूप आपुलकीने खो खोच्या खेळाडूची विचारपूस करतात. श्रावणी अजिनाथ दळवे अडुसष्टावी राष्ट्रीय शालेय स्पर्धेमध्ये उदयपूर राजस्थानमध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता आणि ऑलराऊंडर परफॉर्मन्स राहिलेला आहे ते श्रावणी अजिनाथ दळवेचा सम सन्मान संपन्न होतो. सुभाषिनी विनायक वजे राष्ट्रीय योगासन स्पर्धा दोन हजार अठरा उज्जैन म मध्य प्रदेश या ठिकाणी संपन्न झालेल्या स्पर्धेत सहभाग. आंतरराष्ट्रीय जंप रोप स्पर्धा भूतान या ठिकाणी सुद्धा सहभागी होती. आदित्य अरविंद विद्यागर राष्ट्रीय बेसबॉल आणि सॉफ्टबॉलचा खेळाडू आहे. सदुसष्टावी राष्ट्रीय सॉफ्टबॉल बिकानेर राजस्थान या ठिकाणी सहभागी होता आणि अडुस सदुसष्टावी राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धा बिलासपूर छत्तीसगड या ठिकाणी सुद्धा तो सहभागी होता. आणि एक अविस्मरणीय गोष्ट या ठिकाणी आहे, ज्यांनी आपल्या नातलगांचे अवयव पुढच्या पिढीसाठी दान केलेले आहेत, हे अनमोल असं कार्य केल्याबद्दल अवयवदान दात्यांचा सुद्धा सन्मान होतोय. गोकुळ बाबूराव कोटुळे यांचे नातेवाईक श्रीमती कोमल गोकुळदास कोटुळे यांचा सन्मान संपन्न होतो आहे, ज्यांनी आपल्या जिवलग नातलगांचे अवयव दान दिलेले आहेत. हे अवघड काम. बाबूराव कोटुळे आपण. श्रीमती रत्नमाला बालासाहेब निनाले यांचे अवयव दान करण्यासाठी त्यांचा मुलगा श्री प्रवीण बालासाहेब निला निनाले यांचा सुद्धा सन्मान संपन्न होतो आहे. प्रवीण निनाले.
ज्यांनी आपल्या जवळच्या नातलगांचे अवयव दान देऊन पुढील पिढीसाठी जीवदान दिलेलं आहे, असे एक महान आणि शब्दामध्ये न मोजता येणारं कार्य केलेलं आहे. ते आपल्या बीड जिल्ह्याचे नागरिक आहेत आणि त्यांचा यथोच्च सन्मान आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. एक आपुलकीने आस्थेवाईकपणे चौकशी या ठिकाणी होते आहे. बाबूराव कोटुळे आहेत का? श्री प्रवीण बालासाहेब निनाले, श्रीमती रत्नमाला बालासाहेब निनाले यांचे अवयवदान केल्याबद्दल त्यांचा मुलगा प्रवीण बालासाहेब निनाले यांचा सुद्धा सन्मान संपन्न होतो आहे. एक वेगळा निर्णय असतो आणि समाजहिताचा हा निर्णय आपल्या नातलगांचे अवयवदान करण्याचा ज्यांनी घेतला आहे त्यांचा सन्मान संपन्न होतो आहे. डॉक्टर श्री सुहास सुखदेव गायके याचेसुद्धा अवयवदान केलेले त्याचे आईवडील सुखदेवजी गायके आणि त्यांच्या श्रीमती यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. श्री सुखदेव गायके. यासोबतच ज्यांनी रुग्णसेवेमध्ये ज्यांना रुग्णांना उत्तम सेवा देण्याचे उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित केलेला आहे अशा श्रीमती गिरी रमा गोविंदराव, श्री सुखदेव बाबूराव गायके यांचा सन्मान संपन्न होतो. यांचा मुलगा M B B S doctor होता आणि त्याचे अवयवदान यांनी केलेले आहेत. श्रीमती गिरी रमा गोविंदराव, अधिसेविका जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय बीड, ज्यांना रुग्णसेवेबद्दल उत्तम सेवेबद्दल उल्लेखनीय देण्यात येणारा उल्लेखनीय कार्याबद्दल फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन् सन्मानित केलेला आहे अशा अधिसेविका श्रीमती गिरी रमा यांचा सन्मान संपन्न होतो आहे. त्यासोबतच आरोग्य विभाग श्री डॉक्टर उल्हासजी गंडाळ साहेब, डॉक्टर प्रियंका सिंगन, डॉक्टर विद्या पवार साहेब, प्राथमिक आरोग्य केंद्र कडा आष्टी या ठिकाणी उत्कृष्ट आरोग्य सेवा, रुग्णाभिमुख कार्यपद्धती आणि उच्च दर्जाची सुविधा यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या एकूण सहा विभागासाठी अठ्ठ्याऐंशी पॉईंट चौवेचाळीस टक्के गुणांकासह राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन प्रगत प्रमाणपत्र पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला प्राप्त झालेलं आहे आणि या बावीस प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच तेहतीस उपकेंद्रावर सुद्धा या प्राप्त झालेल्या आहेत, त्यांचा गौरव संपन्न होत आहे. श्री तुकाराम लक्ष्मण पवार, जिल्हा कारागृह कारागृह शिपाई, शिस्त व सुवि सुरक्षा अबाधित राखणे, कारागृहातील नाविन्यपूर्ण योजना राबवणे या उत्कृष्ट कार्याबद्दल महाराष्ट्र शासनातर्फे दिला जाणारा सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र आज वितरित करण्यात येत आहे. आमच्या पोलीस दलामध्ये एक सन्मानाचं चिन्ह असतं, ते सन्मान चिन्ह आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय अजितदादा यांच्या हस्ते हे प्रदान करण्यात येत आहे. आणि माझ्या सहकार्याचा सन्मान होतोय त्यासाठी पेट्रस गायकवाड सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. बलभीम किसन चिंचाने सुभेदार आणि अब्दुल वाजिद अब्दुल अजीज हवालदार यांचा सुद्धा सन्मान संपन्न होत आहे. या बलभीम किसन चिंचाने, अब्दुल वाजिद अब्दुल अजीज. कारागृहाची शिस्त सुरक्षा अबाधित राखणे व कारागृहामध्ये अवैध व निषिद्ध वस्तू पकडणे या कार्याबद्दल प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान संपन्न होतो आहे. जिल्हा नियोजन समिती महेश पुरुषोत्तम ठाकूर, अब्दुल वाजिद अब्दुल अजीज. महेश पुरुषोत्तमराव ठाकूर, सहाय्यक संशोधन अधिकारी, जिल्हा नियोजन अधिकारी कार्यालय बीड. जिल्हा नियोजन अधिकारी, जिल्हा नियोजन समिती बीड येथील उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा सन्मान होतो आहे. श्री महेश पुरुषोत्तमराव ठाकूर. माहिती आणि प्रसारण दळणवळण ज्यांच्यापासून होतं असं धन्यवाद, विजेत्यांचे अभिनंदन. आणि या ठिकाणी दिव्य मराठीचा पॉझिटिव्ह बीड हा पुरवणी प्रकाशनाचा कार्यक्रम संपन्न होतो आहे. संपादक अमोल मुळे यांना विनंती करतो आपण मंचावरती यावं. बीडसाठी एक चांगल्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न. बरीचशी लोकं त्या ठिकाणी जात नसतात, परंतु प्रसार माध्यमांमधून आपली ओळख काय जगासमोर जाते ही गोष्ट ही तेवढीच महत्त्वाची असते आणि ती चांगली गोष्ट बीडची दाखवतात ते दिव्य मराठीचं पॉझिटिव्ह बीड या पुरवणीचं प्रकाशन आज संपन्न होत आहे. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते हे दिव्य मराठीच्या पॉझिटिव्ह बीड पुरवणीचं प्रकाशन आज संपन्न होत आहे. दिव्य मराठीची टीम आणि या ठिकाणी उपस्थित मान्यवर यांच्या शुभ हस्ते हा प्रकाशन सोहळा संपन्न होतो आहे.